जय महाराष्ट्र. पंचवीस डिसेंबर देशाचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती. त्यानिमित्ताने अटल बिहारी वाजपेयी यांच्या जीवनावर आधारित मी अटल हुआ चित्रपट बघत होतो. आता चित्रपट बघितल्यानंतर एक विचार मनामध्ये आला की आज ज्या पद्धतीने फोडाफोडीचं राजकारण या देशामध्ये होत आहे, ते राजकारण अटल बिहारी वाजपेयी यांना पटलं असतं का? तर निश्चितपणे नाही. एक किस्सा या अनुषंगाने आठवतो की इंदिरा गांधीजींनी देशावर आणीबाणी लादली होती, त्यावेळेस त्यांनी देशातील अनेक बड्या नेत्यांना अटक केली होती. त्याच वेळेस बिजू पटनाईक यांना देखील अटक करण्यात आली होती. बिजू पटनाईक हे नेहरूजींचे जुने मित्र होते. ते इंदिरा गांधींना आरोग्यमध्येच बोलायचे. त्यावेळेस त्यांनी इंदिरा गांधींना हा प्रश्न केला होता की इंदू, तुझ्या वडिलांना ही आणीबाणी पटली असती का याचा विचार कर. नेहरू हे लोकशाहीचे चाहते होते, लोकशाहीचे पुरस्कर्ते होते. निश्चितपणे त्यांना ती आणीबाणी पटलीच नसती. आणि असंच काहीसं अटल बिहारी वाजपेयी यांच्या बाबतीत देखील आहे. वाजपेयी देखील स्वतःच्या पक्षापेक्षा, स्वतःच्या राजकारणापेक्षा या देशावर अधिक प्रेम करत होते, या देशाच्या लोकशाहीवर अधिक प्रेम करत होते. निश्चितपणे अटल बिहारी वाजपेयींना आज जे काही देशामध्ये चालू आहे ते पटलं नसतं आणि त्यांनी सत्ता सोडली असती. जय महाराष्ट्र.